मी याबद्दल एकदा रायचंद साहेबांशी बोलले आणि त्यांनी महिनाभराने एका गोंडस मुलीला आणून माझ्या हवाली केलं. कुठल्या तरी अनाथालयातून आणलं होतं तिला. अवघी सहा महिन्यांची होती. दिसायला अगदी राजकन्येसारखी. मदन यांना हे आवडलं नाही. आत्ताच्या आत्ता त्या मुलीला घराबाहेर काढ असं ते ओरडले. तेव्हा रायचंद साहेब मध्ये पडले. आमच्या बंगल्याला बँकेची नोटीस लागली होती. ऐंशी करोड दोन दिवसात भरले नसते तर बंगल्याचा लिलाव झाला असता. ते रायचंद साहेबांनी दिले. त्या उपकाराखाली मदनचा राग शांत झाला. मॅडमने पुन्हा प्रांजळपणे उत्तर दिलं. तरीही सनाया दिसायला रायचंद साहेबांसारखी का आहे या प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं. मुलाखतींनी उत्तरं मिळण्याऐवजी गोंधळच वाढत चाललेला. एकतर प्रत्येकजण खुनी आहे किंवा प्रत्येकजण निष्पाप असं वाटू लागलं. जर्मन सेफचा पासवर्ड आणि पिंक डायमंडचं रहस्य जोडीला होतंच. नेमकं काय करावं कळेना. यापेक्षा भूताखेतांच्या पॅरानॉर्मल केसेस परवडल्या. त्यांची सुद्धा इतकी गुपिते नसतात. नीता मॅडम जाण्यासाठी उठल्या, पण अचानक मागे वळून म्हणाल्या, प्लीज हे मदनला सांगू नका, पण त्या रात्री तो माझ्यासोबत नव्हता. पण तुम्हाला खोटं सांगावं म्हणून त्याने धमकावलं होतं मला. टमाट्यांनो, या लोकांनी तर हिंदी सिरियलवाल्यांना पण तोंडावर पाडलं रे. एका खानदानात किती लफडी. आणखी थोडे दिवस इथे राहिलो ना तर प्रॉपर्टीसाठी माझा पण खून करतील हे लोक होलसेलमध्ये. सचिन छातीवर हात ठेवून म्हणाला. तुझी कुठले आले प्रॉपर्टी भेंडी? विजयने आठ्या पाडत विचारलं. माहीत नाही काय तुला रताळ्या, तिजोरीमध्ये नऊशे करोडचा ऑलमोंड पडलाय माझा आणि मुत्तू पुत्तूचे वेगळे. सर्व मिळून दहा टक्के फी पण दिली या लोकांनी तरी झालो की नाही मी बिबलिनियर होलसेलमध्ये. सचिनने हिशोब ऐकवला. हे बघा, याला म्हणतात खिशात नाही दाणा आणि बाबा मला हाणा. अरे कसली स्वप्न पाहतोय संध्याकाळच्या वेळेला. ती तिजोरी काही या जन्मात उघडणार नाही बाबा, राजेश म्हणाला. या घंट्याच्या डोक्यातील ऑलमोंड पडलाय, त्याला काही सांगून उपयोग नाही भेंडी, विजय चकचक करत म्हणाला.
मुद्द्यावर या मित्रांनो. जाता जाता नीता मॅडम काय म्हणाल्या की अगरवाल त्या रात्री त्यांच्यासोबत नव्हते, मग कुठे होते आणि त्यांनी नीता मॅडमला खोटं बोलायला का सांगितलं? मी प्रश्न मांडले. कारण हा अगरवालच खुनी आहे रे बाबा. ते म्हणतात ना, चोराच्या मनात चंदूमामा, तसा प्रकार आहे हा. राजेशने मत मांडलं. चोराच्या मनात चंदूमामा? कुठली डिक्शनरी विकत घेतल्यास तू कांद्या? चोराच्या मनात चमचम चंदेरी असं असतं ते. सचिनने चूक सुधारली. डिक्शनरीला डिक्शनरी म्हणणाऱ्या माणसा, तू माझ्या म्हणी सुधारू नकोस. त्यापेक्षा काहीतरी काम कर बाबा. महिन्याला एक लाख रुपये कसले घेतोस? राजेशने चिडून विचारलं. पगारावर येऊ नकोस हा फुलकोब्या. मी बोलायला लागलो ना तर एकेकाची हवा टाईट होईल होलसेलमध्ये. पुन्हा भरकटताय तुम्ही गुप्तहेरांनो. चौकशी सत्र अजून बाकी आहे. मॅन्शनमधील नोकरवर्ग, एनिव्हर्सरीच्या पार्टीसाठी बोलावण्यात आलेले जादा कर्मचारी, इव्हेंट मॅनेजमेंटवाले, शेफ्स, स्विस ऑर्केस्ट्राचे सदस्य यांच्याशीही बोलावं लागेल. यातील बहुतेक जण दुसऱ्या दिवशी खून झाल्याचं कळण्याआधीच परत गेले. मॅन्शनच्या मॅनेजरकडून त्यांचे नंबर घेऊन एकेकाची नीट चौकशी करण्याची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो. पाच दिवसात मला रिपोर्ट्स हवेत. मी कामाचं वाटप केलं. आणि तू काय करणार आहेस होलसेलमध्ये? सचिनने भुवया उडवत विचारलं. मी आत्तापर्यंत ज्यांची चौकशी केली त्यांची पुन्हा एकदा उलट तपासणी घेईन. रिदम आणि सनायाचे इंटरोगेशन देखील बाकी आहे. त्यानंतर प्रत्येकाची हकीकत जोडून त्या रात्रीची एकसंध कहाणी तयार होते का ते बघेन. जे खोटे बोलत आहेत त्यांना एक्सपोज करेन. पिंक डायमंडचे अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करेन. आणि हो, जर्मन सेफचा पासवर्ड सुद्धा शोधायचा आहे ना. खूप काम आहे मित्रा. पण जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह या नात्याने हे सगळं तुला करायचं असेल तर माझी काही हरकत नाही. मी विनोदाने म्हटलं. नको, मला आधीच भरपूर कामं आहेत होलसेलमध्ये. पण तुझ्यावरचा कामाचा बोजा कमी करण्यासाठी सनईचा इंटोगेंटो मी घेतो पाहिजे तर. सचिन खोट्या काळजीने म्हणाला. नको रे बाबा नको. आधीच ते लोक आपल्यावर खार खाऊन आहेत. हा बधीर सनईचे, सॉरी सनायाचे इंटरोगेशन करायला जाईल आणि त्याच्या भयंकर इंग्रजीत काहीतरी भलतं सलतं विचारेल तिला, मग नसती लफडी होतील. उगाच हात दाखवून च्यवनप्राश नको. राजेश पटकन म्हणाला. हात दाखवून अवलक्षण नको असं म्हणायचंय का तुला भेंडी? म्हण चुकल्याय, पण बरोबर बोललास. आम्ही बाकीचं सांभाळतो, तूच या बड्या लोकांच्या मागे लाग चेतू. विजय शेवटी माझ्याकडे वळून म्हणाला. सचिन नाराज होता, पण तसंच करायचं ठरलं.
सनायाच्या आधी मी रिदमला जाऊन भेटलो तेव्हा तो त्याच्या खोलीत व्हिडिओ गेम खेळत होता. बाहेर इतकं मोठं उद्यान, इन्फिनिटी स्विमिंग पूल, स्वच्छ चकचकीत समुद्रकिनारा आणि कितीतरी सोयीसुविधा असताना एखाद्याला खेळणं, पोहणं, फिशिंग करणं वगैरे सोडून एकाच जागी जुनाट गादीसारखं लोळत पडून बोरिंग गेम्समध्ये गुंतून राहणं कसं आवडत असेल? असू देत, ज्याची त्याची आवड, आपण काय बोलणार. रिदमला त्याच्या खोलीतच जाऊन भेटण्यामागे आणखी एक हेतू होता. जर लायब्ररीत बोलावलं असतं तर तो कॉन्शियस झाला असता, घाबरला असता, मोजून मापून बोलला असता. पण स्वतःच्याच खोलीत मी त्याच्याशी ओपन डिस्कशन करू शकत होतो. म्हणजे आपलं इंटरोगेशन चाललंय असं कळूही न देता इंटरोगेशन करायचं. कसा आहेस रिदम? मी विचारलं. एकदम मस्त, पण तुम्ही हाऊस अरेस्टवर ठेवलंय ना, त्यामुळे बोरिंग झालंय सगळं, तो जांभई देत म्हणाला. बोरिंग का? करायला कितीतरी गोष्टी आहेत इथे मित्रा. बाहेर एवढं छान गार्डन आहे, ग्रीन हाऊस आहे, गार्डनिंग करू शकतोस. फक्त भिंतीची शोभा वाढवण्यापुरते उरलेले एकापेक्षा एक चांगल्या दर्जाचे रॉड्स घेऊन फिशिंगला जाऊ शकतोस. कुकिंगची आवड असेल तर किचन किती छान आहे तुमचं. आणि हो, लायब्ररीला विसरून कसं चालेल? पिसासारख्या मऊशार गादीवर बसून मस्तपैकी रहस्यांनी भरलेली कादंबरी वाचणं म्हणजे स्वर्गसुखच, मी म्हटलं. या मिलेनियल्सच्या आवडीनिवडी झाल्या प्रोफेसर. आम्हा जेन झीचे शौक वेगळे आहेत. We are disco people, we have swag, Rhythm दोन्ही बोटांनी व्हीची खूण करून म्हणाला. दिवसभर आपलं थुलथुलीत पोट घेऊन गादीवर पडून राहणं आणि रील्स बघत बसणं यात नेमका कुठला स्वॅग आहे कळेना. पण जिमचं काय? तुमच्या मॅन्शनमध्ये मी आजवर पाहिलेली सर्वात बेस्ट जिम आहे. तू तिचा वापर का करत नाहीस? मी सहजच विचारलं. जिम, एक्सरसाइज, बॉडी बिल्डिंग वगैरे सर्व ओव्हर रेटेड आहे प्रोफेसर. तुमच्याकडे भरपूर पैसा असेल तर कुणाला तुम्ही कसे दिसता याच्याने काही फरक पडत नाही. And we have money, lots of money, Rhythm म्हणाला. ते तर बरोबरच आहे तुझं, पण समजा तू तुझ्या आलिशान यॉटने समुद्रात फिरायला गेलास. अचानक वादळ आलं, यॉट बुडाली आणि आता पोहत राहण्यावाचून तुझ्याकडे काही पर्यायच नाही. पण तुला पोहताच येत नसेल किंवा येत असेल पण नियमित व्यायामाअभावी तुझ्याकडे तितका स्टॅमिनाच नसेल तर समुद्राला किती करोड देऊन तू तुझा जीव वाचवशील? मी यॉर्कर टाकला. रिदमची दांडी गुल झाली.
You are very smart हा प्रोफेसर. तुम्हाला बोलण्यात मी डिफीट करू शकत नाही. रिदमने मान्य केलं. स्मार्टनेस पण विकत घेता येत नाही मित्रा, कमवावा लागतो. आणि प्रभावीपणे बोलण्यासाठी आधी खूप वाचावं लागतं. थोरा मोठ्यांचे विचार ऐकावे लागतात. मी म्हटलं. Yes, true. आमचे ग्रँडपा पण अधूनमधून असंच काहीतरी सांगायचे. रिदम अचानक इमोशनल होऊन म्हणाला. मला धागा सापडला. विचारलं, रायचंद साहेबांच्या खूप क्लोज होतास ना तू? Yes, I was his first grandchild. लहानपणी खूप लाड करायचे ते माझे. ऑफकोर्स वेळ मिळाला तरच. He was a very very busy person. कित्येकदा तर फक्त चार पाच तास झोपण्यासाठीच ते घरी यायचे. We got very little of him, but he was a great man. Rhythm आदराने म्हणाला. मग एनिव्हर्सरीच्या रात्री त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं असेल असं वाटतं तुला? मी शेवटी मुद्द्यावर आलोच. I am hundred percent sure it was a murder, cold blooded murder. माझे ग्रँडपा स्ट्रिक्ट होते, रुथलेस होते, पंक्च्युअल होते, फर्म होते. He was a perfect man आणि बाकीच्यांनीही तसंच बनावं अशी त्यांची अपेक्षा होती. पण फॅमिलीत कोणीही त्यांच्या एक्सपेक्टेशन पूर्ण करू शकलं नाही. He was disappointed आणि ही डिसअपॉइंटमेंट ते ओपनली एक्सप्रेस करायचे. इवन माझ्या डॅडला सुद्धा किती वेळा ह्युमिलिएट केलं होतं त्यांनी सर्वांसमोर. सो ग्रँडपा फॅमिलीत कुणालाच आवडत नव्हते, पण त्यांचा पैसा मात्र आवडत होता. रिदम स्पष्टपणे म्हणाला. हे काहीतरी नवीनच ऐकतोय. मी सर्वांशी बोलून झालोय रिदम. एक मिस्टर अगरवाल सोडले तर सर्वच किती रिस्पेक्ट करायचे रायचंद साहेबांचा. क्षिप्रा तर त्यांची सर्वात आवडती होती ना? मी मुद्दाम विचारलं. आवडती होती. It was a past. तिच्या लग्नाआधी होती असेल क्षिप्रा आंटी त्यांची फेवरेट. पण तिने आपल्यापेक्षा फिफ्टीन इयर्स मोठ्या अनिल अंकलशी लग्न केलं हे त्यांना आवडलं नव्हतं. No doubt Anil uncle was rich man. आमच्या फॅमिलीत सर्व रिच लोकांशीच लग्न करतात, एक्सेप्ट मयंक अंकल. त्यांनी कृतिका आंटीशी लग्न केलं. She was a doctor in our hospital. त्यांचे मम्मी पप्पा सुद्धा डॉक्टरच आहेत. ते मुंबईत थ्री बी एच के फ्लॅटमध्ये राहतात आणि त्यांची सर्वात महागडी कार फक्त थर्टी लॅक्सची आहे. Can you imagine such a poverty? Kritika आंटीशी लग्न करून मयंक अंकलने सराफ खानदानाच्या नावाला कलंक लावला असं माझी मॉम कायम बोलत असते.
रिदम अगदी मोकळेपणाने सांगत होता. त्याची पॉवर्टी अर्थात गरिबीची कल्पना ऐकून तो कुठल्या वास्तवात जगतोय हे लक्षात आलं आणि धक्काच बसला. मुंबईत three B H K flat आणि तीस लाखांची गाडी असलेलं कुटुंब गरीब नसतं. पण जन्मजात बिलेनियर असलेल्या रिदमला त्यांच्या तुलनेत सर्वच गरीब वाटत असतील तर हा त्याचा दोष नव्हता. त्याला एकदा प्रतापपुरात किंवा अंबानीकडे पाठवायला हवं, म्हणजे जगात आपल्यापेक्षाही श्रीमंत माणसं आहेत हे त्याला कळेल. मग अॅनिव्हर्सरीच्या रात्री नेमकं काय घडलं होतं? तू होतास कुठे तेव्हा? मी सहजच चौकशी करतोय अशा प्रकारे विचारलं. पार्टीतच होतो. I was enjoying with my friends. It was a special day. प्रत्येकजण एक्सायटेड होता. ग्रँडपा ग्रँडमाची फिफ्टीएथ अॅनिव्हर्सरी होती म्हणून नाही, बट ग्रँडपा त्या दिवशी will announce करणार होते म्हणून. त्यांना वाटत होतं की हे आमच्यासाठी सरप्राईज आहे. But everyone knew it already. कुणाला किती शेअर मिळणार म्हणून सर्व क्युरियस होते. रिदमने उत्तर दिलं. म्हणजे रायचंद साहेब विल घोषित करणार आहेत हे सर्वांना आधीपासूनच माहीत होतं? कसं काय? मी विचारलं. Because मागच्या फाय टू सिक्स मंथपासून ते रेग्युलरली ऑफिसला जात नव्हते. त्यांचे हेल्थ इश्यूज सुरू असायचे. Old age you know. मग रिकाम्या वेळेत ते त्यांच्या रूममध्ये बसून ओल्ड टाईपरायटरवर काहीतरी टाईप करत बसायचे. टाईप करताना रूममध्ये कोणी गेलेलं त्यांना आवडायचं नाही. इवन त्यावेळी ग्रँडमाला पण अलाव करायचे नाहीत ते. एवढं सिक्रेटली काय चालू असणार? सर्वांना समजलं he is making the will. Papers ते सेफमध्ये ठेवून द्यायचे. Nobody knows the password. एनिव्हर्सरीला ते अनाऊन्समेंट करणार, पण पेपरच नव्हते त्यांच्याकडे. सो ते परत गेले, बट नेव्हर रिटर्न्ड. मी बोर झालो आणि स्विस ऑर्केस्ट्रा बघायला निघून गेलो. It was outstanding. उगाच नाही एका शोचे वन लॅक डॉलर्स घेत. मी माझ्या आयफोनवर शूट पण केलंय त्यांचं. तुम्हाला केले होते ना सगळे व्हिडिओ शेअर, रिदमने सांगितलं. हो, पण स्विस ऑर्केस्ट्रा तर रात्री एक दीड वाजेपर्यंतच होता ना? त्यानंतर बाकीच्यांनी काय केलं? तू काय केलंस? मी विचारलं. पार्टीला माझे काही कॉलेज बडीज आले होते. त्यांना सोडायला मॅन्शनच्या गेटपर्यंत गेलो. पण फ्रेंड्स जातो म्हणाले तरी लगेच जातात का? आम्ही ऑलमोस्ट थ्री ओ क्लॉकपर्यंत तिथे सिक्युरिटी केबिनजवळ चॅट करत उभं होतो. खूप मजा आली. रिदमने माहिती पुरवली. अच्छा, मग तेवढ्या वेळेत तुझे फ्रेंड सोडून इतर कोणाची कार गेटबाहेर गेली होती का? किंवा त्याआधी कोणी आत आलं होतं का? मी विचारलं.
त्याने आठवायला थोडा वेळ घेतला, मग म्हणाला, येस, मदन अंकल त्यांची पोर्शे घेऊन बाहेर गेले होते अराउंड टू फिफ्टीन. या वयात त्यांच्या कारचा स्पीड बघून माझे बडीच शॉक झाले होते. रिदम म्हणाला, ओके, आलं लक्षात. सव्वा दोनला मदन अगरवाल आपली पोर्शे कार घेऊन बाहेर गेले. मग परत किती वाजता आले? कारण रात्री तीन वाजता त्यांना मॅन्शन बाहेरच्या सिक्युरिटीवाल्याने गार्डनमध्ये पाहिलं होतं. तू मित्रांसोबत तीनपर्यंत मॅन्शनच्या मेन एंट्रन्सवरच गप्पा मारत होतास. म्हणजे ते बाहेर जाऊन काहीच वेळात तुमच्या समोरच परत आले असतील. किती वाजता परत आले ते? मी विचारलं. यावेळी मात्र रिदमकडे उत्तर नव्हतं. तो गडबडला. Maybe two forty five, I am not sure. माझं लक्ष नव्हतं त्यावेळी रस्त्याकडे. असं कसं? कुणालाही गेटमधून आत घेताना इतके सोपस्कार करावे लागतात की तुम्ही तिथे असाल तर लक्ष जाणारच, मी म्हटलं. येस ट्रू, पण ते कधी रिटर्न आले काही आठवत नाही. बट मदन अंकल त्यांची पोर्शे कार घेऊन बाहेर गेले होते हे कन्फर्म, रिदम म्हणाला. आता त्याच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसू लागलेला. ठीक आहे मित्रा, खूप मदत केलीस तू. जर काही आठवलं तर नक्की सांग, मी उठत म्हणालो. It means Madan अंकलने ग्रँडपाचा मर्डर केलाय असं वाटतंय का तुम्हाला? रिदमने आश्चर्याने विचारलं. मर्डर करून बाहेर पळालेला पुन्हा आत कशासाठी येईल? पण आताच काही सांगता येणार नाही. डोंट वरी, आम्ही तुझ्या ग्रँडपाच्या खुन्याला पकडण्याच्या अगदी जवळ आहोत, मी म्हटलं. काय? ही खूपच चांगली बातमी दिलीत प्रोफेसर. अचानक दाराबाहेरून आवाज आला. कृतिका मॅडम छोट्या टियाला कडेवर घेऊन मार्गिकेतून आपल्या रूमकडे निघाल्या होत्या. त्यांच्या कानावर आमचं बोलणं पडलं असावं. खरंच तुम्ही त्या किलरला लवकरात लवकर पकडा. मला खूप भीती वाटते दोन मुलांना घेऊन इथे. रात्रीच्या वेळी तर धडकीच भरते. परत एकदा तसंच किंचाळणं ऐकू येईल की काय असं वाटतं, कृतिका मॅडम म्हणाल्या. काळजी करू नका मॅडम, आम्ही आहोत ना इथे. फक्त सतर्क राहा. काही संशयास्पद वाटलं किंवा ॲनिव्हर्सरीच्या रात्रीचं काही आठवलं तर आम्हाला जरूर सांगा, मी त्यांना आश्वस्त करत म्हटलं आणि तिथून बाहेर पडलो. आमच्या खोलीत प्रवेश करताच तिथे लॅपटॉपवर काम करत बसलेल्या राजेशला म्हटलं, तुझ्याकडे ॲनिव्हर्सरीच्या रात्रीची सीसीटीव्ही फुटेज आहे ना? रात्री दोन अडीचच्या दरम्यान कोणती गाडी बाहेर गेली आणि कधी परत आली ते बघून सांग. राजेश पटकन कामाला लागला. तेवढ्यात सचिन जवळ आला आणि म्हणाला, हे बघ चेतू, आणखी काही पासपोर्ट शोधल्यात. यातला तुला कुठला आवडला ते सांग होलसेलमध्ये. मी त्याने दिलेल्या कागदावर नजर टाकली.
यावेळी त्याने किंचित डोकं वापरलं होतं आणि मॅन्शनमधील सर्वांची नावं त्यांच्याकडूनच लिहून घेतली होती. त्यामुळे स्पेलिंग अचूक होत्या. काहींची नावं सात अक्षरी होती, जसं क्षिप्रा आणि कृतिका. उत्तम काम केलंस मित्रा, पण मला अजूनही वाटत नाही की रायचंद यांच्या बिलियन डॉलर्सच्या संपत्तीची देखभाल करणाऱ्या तिजोरीचा पासवर्ड इतका प्रेडिक्टेबल असेल, मी म्हटलं. मी पण याला कधीपासून तेच समजावतोय भेंडी, की जो पासवर्ड तुला समजला तो जगात कुणालाही समजेल, मग तो कसला पासवर्ड? ज्या माणसाने जमीन खोदून खोदून बिलियन डॉलर्सचा बिझनेस एम्पायर उभा केला त्याचे पासवर्ड इतके कामचलाऊ कसे असतील? विजय बडबडला. अरे शेंगदाण्यांनो, एकदा ट्राय तरी करा ना. प्रॉब्लेम काय आहे तुमचा? की मला बिबलिनेअर बनूच द्यायचं नाही असं ठरलंय तुमचं होलसेलमध्ये? सचिन कपाळाला आठ्या पाडत म्हणाला. भेंडी, तुला एकदा ट्राय करायला दिलं ना तर दुसऱ्यांदा ट्राय करण्याची गरजच पडणार नाही. सराफ कुटुंबियांच्या वाट्याला मृत्यूपत्राची राख येईल. आणि हो, ती कधीच न उघडणारी जर्मन तिजोरी ती भंगारात विकून पाच दहा लाख रुपये नक्की मिळतील, विजय खात्रीशीरपणे म्हणाला. तेव्हाच अचानक राजेश ओरडला, भेटली रे बाबांनो, भेटली, गाडी भेटली. हे बघा, दोन चौदाला पोर्शे गाडीतून मदन अगरवाल गेट बाहेर पडला. रिदम आणि त्याचे मित्र तिथेच होते त्यावेळी. पण दोन पंचावन्नला गाडी परत आली हे रिदमला कळलं नाही, कारण पावणे तीन वाजल्यापासूनच तो आणि त्याचे मित्र केबिनच्या मागून कुठेतरी गायब झाले. ते पुढे दिसलेच नाहीत. मग साडेतीन वाजता ते पुन्हा झाडीतून गेट जवळ आले आणि बाहेर गेले. पण त्यावेळी रिदम त्यांच्यासोबत नव्हता, म्हणजे तो मॅन्शनमध्येच असणार. राजेशने फुटेज पाहून तपशील दिला. आता आणखी एक प्रश्नचिन्ह समोर उभं राहिलं होतं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.